गाझापट्टीमधून इस्रायलवर अतिरेकी हल्ला करून अनेकांना मारणारी आणि शेकडोंचं अपहरण करणारी हमास ही दहशतवादी संघटना आता POK अर्थात पाकव्याप्त काश्मीरमध्ये सक्रिय झाली आहे. पाकिस्तान समर्थित संघटनांच्या संपर्कात असून हमासनं पाकव्याप्त काश्मीरमध्ये लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदसह एका रॅलीत भाग घेतला होता. पाकव्याप्त काश्मीरमधील रॅलीत हमास सामील झाला होता. तसंच पहलगाम हल्ल्यातील संशयितही पाकव्याप्त काश्मीरमधील रॅलीत सहभागी झाला होता आणि जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तो हल्ला हमासच्या शैलीत करण्यात आल्याची पुष्टीही आता जोडली जाते अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. एकूण हे सगळं प्रकरण बघता हे प्रकरण गंभीर स्वरूपात समोर येत आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर हमास ही दहशतवादी संघटना नेमकी आहे काय? या संघटनेचा पहलगाम हल्ल्यात हात होता का? आणि असं असेल तर त्याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर काय परिणाम होतील, त्या सगळ्यांबद्दल बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. व्हिडिओच्या सुरुवातीला हमास या दहशतवादी संघटनेबद्दल बोलूयात. मुळात मुस्लिम ब्रदरहुडच्या इस्लामी विचारसरणीवरच या हमासची स्थापना झाली आहे. हमास ही पॅलेस्टाईनमधील इस्लामिक प्रतिकार चळवळ आहे. 1987ला पहिला पॅलेस्टाईन उठाव झाला, त्यावेळी या संघटनेची स्थापना झाली. या संघटनेला शियापंथीय इराणचा पाठिंबा आहे. हमास ही संघटना 1920च्या दशकात इजिप्तमध्ये स्थापन झालेल्या मुस्लिम ब्रदरहुडच्या इस्लामी विचारसरणीला मानते. 2007 पासून हमासची गाझापट्टीवर सत्ता आहे. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष महमूद अब्बास यांच्या नेतृत्वाखालील फतह चळवळीशी एकनिष्ठ असलेल्या सैन्याशी गृहयुद्ध केल्यानंतर गाझापट्टीवर हमासनं वर्चस्व स्थापन केलं. 2006मध्ये पार पडलेल्या पॅलेस्टाईन संसदीय निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर हमासनं गाझापट्टी ताब्यात घेतली. हमासमध्ये इराण, सिरिया आणि लेबनॉनमधील शिया इस्लामी गट हिजबुल्ला अतिरेक्यांचा समावेश आहे. हमासला शियापंथीय इराणचा पाठिंबा आहे. जगभरातील अनेक देशातील मुस्लिमांचं हमासला समर्थन आहे. 7 ऑक्टोबर 2023ला हमासनं इस्रायलवर सर्वात मोठा अतिरेकी हल्ला करत 300पेक्षा जास्त निष्पाप नागरिक मारले होते. हजारो जखमी तर शेकडोंचं अपहरण या संघटनेनं केलं होतं. यानंतरच इस्रायलनं युद्ध घोषित करून गाझापट्टीचा विध्वंस केला. दरम्यान काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचा तपास करणाऱ्या ANIच्या हाती आता महत्त्वाचे पुरावे लागलेत. दहशतवादी हल्ल्याचे पुरावे आणि गुप्तचर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे हा हल्ला हमासच्या शैलीत करण्यात आल्याची पुष्टी आता जोडली जाते.
दरम्यान ABP माझाच्या हाती एक नवीन व्हिडिओ मिळालाय. हा व्हिडिओ पहलगाम हल्ल्याच्या फक्त 3 दिवस आधी म्हणजेच 19 एप्रिलचा आहे आणि त्यात दिसत असलेलं ठिकाण पाकिस्तानातील बहावलपूर येथील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आहे. या दिवशी दहशतवादी रऊफ असगरने हमासचा दहशतवादी कमांडर आणि इराणमधील प्रतिनिधी खालिद कयुमी याच्याशी जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयातील मस्जिद जागी सुभान अल्लाह इथं बैठक घेतली. दहशतवाद्यांनी त्यांची हत्यारं बेताब खोऱ्यात लपवली होती. तसंच पहलगाम हल्ला लष्कर ए तोयबा, ISI आणि पाकिस्तानचा कट होता असंही आता तपासात समोर येत आहे. हमास आणि पाकिस्तान समर्थित संघटनांच्या संपर्कात असून हमासनं पाकव्याप्त काश्मीरमध्ये लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मदसह एका रॅलीत भाग घेतला होता. पाकव्याप्त काश्मीरमधील रॅलीत हमास सामील झाला होता. एवढंच नाही तर पहलगाम हल्ल्यातील संशयितही पाकव्याप्त काश्मीरमधील रॅलीत सहभागी होता. त्यामुळे आता भारतानं हमासवर दहशतवादी संघटना म्हणून बंदी घालावी अशी मागणी जोर धरू लागली आहे आणि हमासचं हे संकट POK मध्ये आता आलंय. एकूणच हे सगळं प्रकरण बघता तुम्हाला काय वाटतं? प्रतिक्रिया देऊन नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.